नमस्कार, आज आपण दिवाळी फराळाच्या रेसिपीजमध्ये बिना पाकाचे रवा बेसन लाडू कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. बरोबर 1 किलोच्या प्रमाणामध्ये आज आपण हे लाडू तयार करणार आहोत. हे पहा, तयार झाल्यानंतर बरोबर 1 किलोचे भरलेले आहेत. हे लाडू तयार करताना मी प्रत्येक साहित्याचं प्रमाण हे वाटी आणि वजनी असं दोन्हीही सांगितलेले आहेत, त्यामुळे तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाही, अगदी माझ्यासारखे परफेक्टच तयार होतील. लाडू पाहणा अगदी चेंडूसारखा गोल गरगरीत तयार झालेला आहे, बसका वगैरे अजिबात तयार झालेला नाही, कारण आपण रवा आणि बेसनाच्या तुलनेमध्ये तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट घेतलं होतं. लाडू पहा, फोडूनही दाखवते, मस्त असा दाणेदार तयार झालेला आहे. खाताना टाळ्याला चिटकतही नाही किंवा घशाला दाटल्यासारखं सुद्धा वाटत नाही. मस्त असे मौसूद तयार झालेले आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे पेढ्यासारखे मौसूद असे रवा बेसन लाडू तयार आहे. बऱ्याच वेळा काय होतं, लाडू खाताना कच्चेपणा जाणवतो, कारण आपण रवा आणि बेसन व्यवस्थित भाजत नाही. तर असं होऊ नये यासाठी रवा आणि बेसन कसं भाजावं, कितपत भाजावं, कोणत्या रंगाला किंवा किती टाइमपर्यंत भाजावं हे व्हिडिओमध्ये मी अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. विशेष म्हणजे जरासुद्धा पाक तयार न करता बिना पाकाचे हे लाडू आहेत, त्यामुळे कोणालाही जमतील इतके सोपे आहेत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. हे पहा, अगदी मी शेवटचा लाडू बांधत आहे तरी सुद्धा पहा हा लाडू देखील अगदी मस्त असा गोल गरगरीत तयार झालेला आहे. त्यामुळे तुम्ही बिनधास्त डोळे झाकून हे लाडू बनवून पहा, खूप छान होतात. सुरुवातीला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊयात. आज आपण वाटी आणि वजनी असे दोन्ही प्रमाण पाहणार आहोत. या वाटीने तुम्हाला वाटीने किती साहित्य लागतं ते सांगणार आहे आणि पुढे ग्रॅममध्ये किंवा वजनी प्रमाणामध्ये किती साहित्य लागतं हे सुद्धा सांगणार आहे. हे पहा, बरोबर वाटीने मी या ठिकाणी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे, तो वजनी प्रमाणामध्ये बरोबर 300 ग्रॅम भरलेला आहे. आता रवा घेताना एकदम 0 नंबरचा जो बारीक रवा असतो ना, ज्याला चिरोटे रवा असं देखील म्हणतात, तो रवा घ्यायचा आहे. 1 वाटी बारीक रवा घेतला. आता आपल्याला या ठिकाणी बरोबर त्याच वाटीने मोजून 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. आता बेसन पीठ कसं वजनाने थोडंसं हलकं असतं ना, त्यामुळे बेसन पीठ वाटीमध्ये मोजून घेताना हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे. म्हणजे बेसन पिठाच्या तुलनेमध्ये रव्याची क्वांटिटी जी असते ती अगदी परफेक्ट होते आणि लाडू छान असे गोल गरगरीत तयार होतात. बेसन पीठ बरोबर आपल्याला या ठिकाणी वजनी प्रमाणामध्ये 200 ग्रॅम लागणार आहे आणि वाटीने आपण 1 वाटी बेसन पीठ मोजून घेतलेलं आहे. पुन्हा त्याच वाटीने मोजून 1 वाटी पिठी साखर घ्यायची आहे. विकतची भेसळयुक्त पिठी साखर विकत आणण्यापेक्षा घरी ताजी ताजी दळून घ्या, म्हणजे कसे आपले लाडू जे आहेत ते अगदी हायजेनिक पद्धतीने बनवले जातील. वजनी प्रमाणामध्ये पाहायला गेलं तर 360 ते 370 ग्रॅम पिठी साखर लागणार आहे. वाटीमध्ये जेव्हा तुम्ही पिठी साखर मोजून घेणार ना, तेव्हा अगदी हलक्या हाताने न भरता जरा दाबून दाबून भरायची आहे.
आता पुन्हा त्याच वाटीने मोजून बरोबर अर्धी वाटी वितळलेलं साजूक तूप घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, ग्रॅममध्ये आपल्याला या ठिकाणी 160 ते 170 ग्रॅम साजूक तूप लागणार आहे. जर तुम्ही घट्ट साजूक तूप अर्धी वाटी मोजून घेतलं तर वितळल्यानंतर जास्त भरतं, त्यामुळे लक्षात ठेवा वाटीने जर सर्व साहित्य मोजून घेणार असाल तर पूर्णपणे वितळलेलं साजूक तूप अर्धी वाटी घ्या, म्हणजे कसं प्रमाण अगदी व्यवस्थित येईल. आता मी तुम्हाला वजनी आणि वाटी असे दोन्ही प्रमाण सांगितलेले आहे, तरीसुद्धा फटाफट एकदा सांगते. सर्व साहित्य तुम्ही तुमच्या घरातील कोणत्याही एकाच वाटीने मोजून घ्या. आधी एखादी वाटी फिक्स करा आणि त्या वाटीने सर्व साहित्य मोजून घ्या. 1 वाटी बारीक रव्यासाठी त्याच वाटीने मोजून बरोबर 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे, 1 वाटी पिठी साखर घ्यायची आहे आणि अर्धी वाटी वितळलेलं साजूक तूप घ्यायचं आहे. अगदी साधं सोपं गणित आहे. वजनी प्रमाणामध्ये पाहायला गेलं तर 300 ग्रॅम बारीक रव्यासाठी 200 ग्रॅम बेसन पीठ लागणार आहे आणि 360 ते 370 ग्रॅम पिठी साखर लागणार आहे. त्यासोबतच 160 ते 170 ग्रॅम आपल्याला साजूक तूप लागणार आहे. चला तर आता लाडू बनवायला सुरुवात करूयात. आपण जे अर्धी वाटी साजूक तूप घेतलं होतं ना वितळलेलं, ते सर्व साजूक तूप एकाच वेळी कढईमध्ये घालायचं आहे. कढई घेताना ना जरा जाड बुडाची घ्यायची आहे आणि मोठी घ्यायची आहे, म्हणजे कसं रवा बेसन पीठ भाजायला सोपं जातं. साजूक तूप चांगलं गरम झालं की लगेचच घेतलेलं 1 वाटी बेसन पीठ तुपामध्ये घालायचं आहे. आता मी या ठिकाणी ना जे सम्राट कंपनीचं पॅकेटमधलं बेसन पीठ भेटतं ना विकतचं, तेच वापरलेलं आहे. तुम्ही घरी दळलेलं बेसन पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. आता हे घातलेलं 1 वाटी बेसन पीठ साजूक तुपामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. काही छोट्या मोठ्या गुठळ्या तयार होत असतील ना तर ते आपल्याला मोडून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे घातलेलं संपूर्ण 1 वाटी साजूक तूप 1 वाटी बेसन पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे.
तुम्ही या ठिकाणी
पाहू शकता घातलेलं सर्व बेसन पीठ साजूक तुपाने पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे, त्यामुळे छान असं घट्टसर मिश्रण तयार झालेलं आहे. पण आपण साधारणतः एक 5 मिनिटं तरी कमी आचेवरती हे मिश्रण सतत हलवत भाजून घेणार आहे. जसं जसं तुम्ही मिश्रण भाजणार ना तसं तसं हे पातळ होत जातं, कारण ना बेसन पीठ भाजल्यानंतर तूप सोडायला सुरुवात करते. हे पहा, या ठिकाणी साधारणतः 5 मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती सतत हलवत मी हे बेसन पीठ भाजूनच घेत आहे. हलकासा रंग देखील बदललेला आहे आणि अगदी पातळ असं मिश्रण तयार झालेलं आहे, कारण बेसन पीठ भाजल्यामुळे खूप सारं तूप सोडलेलं आहे. अगदी ह्याच पद्धतीचं जेव्हा तुमचं मिश्रण तयार होईल ना तेव्हा आपण जी सुरुवातीला 1 वाटी बारीक रवा मोजून घेतला होता ना तो संपूर्ण 1 वाटी बारीक रवा या भाजलेल्या बेसन पिठामध्ये घालून घ्यायचा आहे आणि अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आज आपण बेसन पीठ आणि रवा भाजण्याची अगदी साधी सोपी पद्धत पाहत आहोत. सुरुवातीला सर्व तूप घालून बेसन पीठ अगदी कमी आचेवरती 5 मिनिटं भाजल्यामुळे काय होतं, बेसन पीठ जे असतं ना ते छान असं खमंग आतपर्यंत भाजलं जातं आणि जेव्हा असं भाजलं जाईल ना तेव्हा लगेचच घेतलेला संपूर्ण 1 वाटी रवा आपण ह्या बेसन पिठामध्ये घातला आणि अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. कारण आधीच बेसन पीठ भरपूर भाजल्यामुळे ना बेसन पिठामध्ये खूप सारी उष्णता असते, त्यामुळे रवा देखील अगदी व्यवस्थित मिक्स होतो आणि पटकन देखील भाजला जातो. हे पहा, अशा प्रकारे घातलेला संपूर्ण 1 वाटी रवा बेसन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
काही छोट्या मोठ्या रव्यामुळे गुठळ्या तयार होतात, त्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे चमच्याच्या मदतीने. अशा प्रकारे घातलेला संपूर्ण 1 वाटी रवा बेसन पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. जसं जसं हे मिश्रण भाजत जातं ना तसं तसं छोट्या मोठ्या गुठळ्या तयार व्हायला सुरुवात होतात, ते आपल्याला मोडत मोडत हे मिश्रण भाजून घ्यायचं आहे. आत्ता जरी तुम्हाला हे मिश्रण फार कोरडं वाटत असलं तरीसुद्धा जसं जसं भाजत जाईल ना तसं तसं तूप सोडायला सुरुवात करतं आणि छान असं पातळ मिश्रण तयार होतं. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे चमच्याने चांगलं असं प्रेस करत करत आपल्याला भाजायचं आहे सर्व बाजूनी, म्हणजे कसं सर्वच एकसारखं असं भाजलं जातं आणि आपले लाडू जे आहेत ना खूपच असे खमंग तयार होतात. हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत आणि हलकंसं जे मिश्रण आहे ना त्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला खरपूस आणि खमंग भाजून घ्यायचं आहे. साधारणतः मला एवढं मिश्रण भाजण्यासाठी 30 ते 35 मिनटं तरी लागणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं, काही जणी व्हिडिओमध्ये सांगतात 20-25 मिनिटांमध्ये आपलं हे मिश्रण भाजून झालं, पण असं अजिबात नाही. जर तुम्ही मोठा गॅस करून किंवा तसंच मिश्रण भाजून घेतलं ना तर मिश्रण बाहेरून जळल्यासारखं वाटतं आणि कमी गॅसवरती अगदी कमी वेळ मिश्रण भाजून घेतलं ना तर लाडूमध्ये कच्चेपणा जाणवतो खाताना, कारण बेसन पीठ आणि रवा असतो ना तो व्यवस्थित भाजत नाही, त्यामुळे साधारणतः 30 ते 35 मिनिटं तरी आपल्याला लागणार आहे.
या ठिकाणी एक साधारणतः 10 मिनिटं झालेली आहेत. सुरुवातीपासून मी हे लाडूचं मिश्रण सतत हलवत भाजूनच घेत आहे. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता आपल्या या मिश्रणाला ना हलकासा ओलावा आलेला आहे, कारण जसं जसं हे लाडूचं मिश्रण भाजत जाईल ना तसं तसं हलकंसं तूप सोडायला सुरुवात करतं. परफेक्ट. आता आपल्याला आणखी कमी आचेवरती सतत हलवत हे भाजूनच घ्यायचं आहे. अगदी खमंग असा वास सुटेपर्यंत आपल्याला आणि हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणखी पुढे 10 मिनिटं कमी आचेवरती मी हे लाडूचं मिश्रण भाजून घेतलं. सुरुवातीपासून टोटल 20 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता आपल्या मिश्रणाला ना आणखी असं ओलावा आलेला आहे, कारण भरपूर सारं ह्या मिश्रणाने तूप सोडलेलं आहे. जसं जसं हे मिश्रण भाजत जाईल ना तसं तसं याचं जे टेक्स्चर असतं ते सुद्धा बदली होतं, मस्त असं दाणेदार तयार होतं. आणि ज्या सुरुवातीला गुठळ्या तयार झाल्या होत्या ना त्यासुद्धा पहा ना आता पूर्णपणे नाहीशा झालेल्या आहेत, कारण आपण गुठळ्या मोडत मोडत चांगलं असं हे मिश्रण भाजून घेतलेलं आहे. चला तर आणखी आपण पुढे 15 मिनिटं तरी हे मिश्रण भाजून घेऊयात. आता सुरुवातीपासून टोटल 30 मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती हे लाडूचं मिश्रण सतत हलवत मी भाजूनच घेत आहे. तुम्हाला वाटेल किती मोठा व्हिडिओ होत आहे, पण मी तुम्हाला मुद्दामच स्टेप बाय स्टेप सांगत आहे, कारण तुमचा पदार्थ चुकायला नको, तुम्हाला सुद्धा स्टेप बाय स्टेप कळायला हवं कितीपर्यंत म्हणजे किती टायमापर्यंत किंवा किती कोणत्या रंगावरती किती टेक्स्चरवरती आपल्याला हे मिश्रण भाजून घ्यायचं. हे पहा, आपलं हे मिश्रण आधीपेक्षा आणखी असं पातळ झालेलं आहे, कारण भरपूर आपल्या मिश्रणाने तूप सोडलेलं आहे. परफेक्ट रंग पाहणा, रंगसुद्धा हलकासा बदललेला आहे. आपण आणखी 5 मिनिटं तरी कमी आचेवरती हे मिश्रण पुन्हा भाजून घेऊयात, म्हणजे कसं सुगंध दरवळेल, त्यासोबतच रंग हलकासा चेंजसुद्धा होईल.
आता सुरुवातीपासून टोटल 35 मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती मी हे मिश्रण लाडूचं भाजूनच घेत आहे. आता पहा ना, आधीपेक्षा भरपूर आपलं हे मिश्रण ओलसर झालेलं आहे, कारण भाजल्यामुळे ना छान असं तूप सोडलेलं आहे. रंग पण पहा, रंग देखील अगदी चेंज झालेला आहे, हलकासा बदामी रंग आलेला आहे आणि अगदी माझ्या ना घरभर सुगंध दरवळत आहे. इतकं छान असं हे बेसन आणि रवा भाजून तयार झालेला आहे. मस्त असं तूप सोडलेलं आहे. जेव्हा तुमचं असं अशा प्रकारचं मिश्रण होईल ना तेव्हा समजावं आपलं हे लाडूचं मिश्रण भाजून तयार आहे. आता मी कमी क्वांटिटीमध्ये हे लाडू तयार करत आहे. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये करायचे असतील ना तर तुम्हाला हे मिश्रण भाजायला वेळ लागणार आहे. त्यामुळे अगदी अशाच थिकनेस होईपर्यंत आणि हलकासा बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपले बरोबर या ठिकाणी ना तयार झाल्यानंतर 1 किलोचे लाडू तयार होणार आहेत. आता जेव्हा असं हे मिश्रण भाजून तयार होईल ना तेव्हा लगेचच गॅस बंद करायचा आहे. गॅस कुठेही चालू ठेवायचा नाही. गॅस बंद केल्यानंतरच आपण जी 1 वाटी पिठी साखर दाबून दाबून मोजून घेतली होती ना ती 1 वाटी पिठी साखर ह्या स्टेजला घालायची आहे. गॅस बंद करूनच घालायची आहे, लक्षात ठेवा. आता ही घातलेली संपूर्ण 1 वाटी पिठी साखर आपल्याला या लाडूच्या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता आपलं जे हे लाडूचं मिश्रण आहे ना भाजून घेतलेलं ते फार गरम असतं, त्याच्या उष्णतेमुळे आपली घातलेली पिठी साखर छान अशी वितळली जाते आणि लाडूसाठी आपलं हे मिश्रण तयार होतं. तयार झालेल्या छोट्या मोठ्या गुठळ्या असतील ना पिठी साखरेच्या त्यासुद्धा मोडून घ्यायच्या आहे आणि चांगलं असं हे मिश्रण पिठी साखरेमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. भेसळयुक्त विकतची पिठी साखर आणण्यापेक्षा ना घरी बनवलेली ताजी ताजी पिठी साखर तयार करून हे लाडू बनवा, खूपच हायजेनिक पद्धतीने तयार होतील. आणि विकतच्या पिठी साखरेमध्ये ना भरपूर सारे छोटे मोठे खडे असतात, ते आपल्याला चाळून घ्यावे लागतात. त्यापेक्षा ताजी ताजी पिठी साखर बनवा आणि लाडूमध्ये घाला, खूप छान चवीचे लाडू तयार होतात. हे पहा, अशा प्रकारे घातलेली संपूर्ण 1 वाटी पिठी साखर मी या लाडूच्या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. काही छोट्या मोठ्या गुठळ्या तयार झाल्या होत्या ना त्यासुद्धा मोडून घेतलेल्या आहेत. आता ना गॅस सुरुवातीला बंदच होता, आता व्यवस्थित पिठी साखर ह्या मिश्रणामध्ये मिक्स झाली ना की गॅस चालू करायचा आणि अगदी कमी गॅस ठेवायचा, मोठा किंवा मध्यम अजिबात ठेवायचा नाही. कमी गॅसवरती साधारणतः 2 मिनिटं आपल्याला हे मिश्रण चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे. गरम करत असताना सतत असं हलवत राहायचं आहे, असं सोडायचं नाही, नाहीतर मिश्रण तळाला लागू शकतं. असं मी मुद्दामच गरम करत आहे, कारण काय होतं काही पिठी साखरेचे छोटे मोठे खडे राहिलेले असते ना तर ते सुद्धा व्यवस्थित उष्णतेमुळे वितळले जातात. म्हणून गॅस चालू करून फक्त 2च मिनिटं व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. या ठिकाणी 2 मिनिटं झालेली आहेत, व्यवस्थित हलवत हलवत मिक्स करून घेतलं. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे, गॅस कुठेही चालू ठेवायचा नाही. आणि आता हे लाडूचं मिश्रण आहे ना मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे चांगलं असं कढईमध्येच दाबून ठेवायचं आहे. असं दाबून ठेवल्यामुळे काय होतं, छान अशी उष्णता भेटते आणि उष्णतेमुळे पिठी साखर जी असते ना ती वितळली जाते आणि आपल्या लाडूला अगदी छान असं बाइंडिंग येतं, त्यामुळे लाडू मस्त असा गोल गरगरीत तयार होतो.
गॅस बंदच आहे, गॅस अजिबात चालू ठेवायचा नाही. आता या कढईवरती अगदी घट्टसर असं झाकण ठेवायचं आहे. आजूबाजूने हवा म्हणजे जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि साधारणतः एक 10 मिनिटांसाठी अशीच कढई ठेवून देऊयात साईडला, गॅस बंदच आहे. या ठिकाणी एक साधारणतः 10 मिनिटं झालेली आहेत. मी मिश्रण जे आहे ना लाडूचं ते झाकून कढईमध्ये ठेवलेलं होतं. आता कढई अशी घ्यायची आहे आणि झाकण ओपन करायचं आहे आणि व्यवस्थित लाडूचं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, खालीवर करायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपलं जे मिश्रण आहे ना ते कढईच्या तळाशी बिलकुलसुद्धा लागलेलं नाही, कारण आपण जे आहे ना गॅस बंदच केलेला होता. अशी थोडीशी मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जाड बुडाची आणि मोठी कढई घ्यायची, म्हणजे हे मिश्रण आपण झाकून जरी ठेवलं ना 10 मिनटं तरी बुडाशी वगैरे अजिबात लागत नाही, करपट वगैरे होत नाही. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे हे लाडूचं मिश्रण आहे ना ते सर्व असं फोडून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने, आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे तयार केलेले सर्व लाडूचं मिश्रण आहे ना ते हलकंसं अजूनही कोमट आहे, म्हणजे हलकंसं गरमच आहे. ते गरम गरम असतानाच म्हणजे कोमट असतानाच आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहे. आता हे सर्व लाडूचं मिश्रण मी एका मोठ्या कढईमध्ये घालून घेते. आता लगेचच 1 ते 1.5 चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की पदार्थाची चव आणखी वाढते. आता घातलेली वेलची पावडर आणि मीठ देखील अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता ह्यामध्ये ना छोट्या मोठ्या काही गुठळ्या तयार झालेल्या असतात, त्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी एक लाकडी ठोकळा घेतलेला आहे. लाकडी ठोकळ्याच्या मदतीने आपल्याला या मिश्रणामध्ये तयार झालेल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे हे मिश्रण हलकंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे, गुठळ्या आपोआप मोडल्या जातात. हे पहा अशा प्रकारे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. अजिबात त्या मिश्रणामध्ये गुठळी वगैरे नाही, मस्त असं आपलं हे लाडूसाठी लागणारे मिश्रण तयार झालेलं आहे. मुठीत घेऊन मिश्रण दाबल्यानंतर मुटका तयार होत आहे, याचा अर्थ आपलं हे मिश्रण लाडूसाठी अगदी परफेक्ट आहे. आता पण हे मिश्रण फार गरम आहे, म्हणजे इतक्या गरम गरम मिश्रणाचे आपण लाडू बांधू शकत नाही, त्यामुळे हलकंसं आपण 2-3 मिनिटं थंड होऊन देऊयात. त्यानंतर कोमट असताना त्याचे लाडू बांधून घेऊयात. या ठिकाणी साधारणतः 2-3 मिनिटं झालेली आहेत. मिश्रण मी असं हलवतच राहिलेली होती पटकन थंड होण्यासाठी. आता थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आहे आणि मस्त असे लाडू बांधून घ्यायचे आहेत. हे लाडू बांधायला ना अजिबात वेळ लागत नाही, अगदी झटपट असे बांधले जातात. विशेष म्हणजे तुपाचं आपण बेसन पीठ आणि रव्याच्या तुलनेमध्ये प्रमाण जे आहे ना ते अगदी परफेक्ट घेतलं होतं, त्यामुळे पहा ना आपला लाडू मस्त असं गोल गरगरीत तयार झालेला आहे. जर तुम्ही या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे तुपाचा अंदाज घेतला नाही तर तुमचं मिश्रण पातळ होऊ शकतं आणि लाडू माझ्यासारखं गोल गरगरीत तयार होणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वितळलेला अर्धी वाटी साजूक तूप मोजून घ्या आणि ग्रॅममध्ये 160 ते 170 ग्रॅम हे साजूक तूप आहे.
लाडू पाहणा किती छान असं तयार झालेला आहे. पिस्त्याने किंवा इतर सुक्या मेव्याने तुम्ही गार्निश करून घेऊ शकता. प्लेटमध्ये ठेवून देऊयात. याच पद्धतीने तुम्हाला अजून 1-2 लाडू तयार करून दाखवते. या उलट जर तुम्ही तुपाचं प्रमाण फारच कमी घेतलं ना तर तुमचं मिश्रण कोरडं कोरडं होतं आणि तुम्हाला लाडू व्यवस्थित बांधता येत नाही. त्यामुळे सांगितलेलं सर्व प्रमाण एखाद्या वाटीने मोजून घ्या, म्हणजे तुमचा पदार्थ अजिबात बिघडणार नाही. आता मला ठिकाणी सर्व मिश्रण भाजण्यासाठी अगदी कमी आचेवरती 30 ते 35 मिनिटं लागलेली आहेत. जर तुम्हाला जास्त लाडू बनवायचे असतील तर वेळ जास्त लागू शकतो. जर तुम्ही अगदीच कमी हे मिश्रण भाजून घेतलं ना तर तुमच्या लाडूमध्ये कच्चेपणा जाणवणार आहे, कारण बेसन पीठ आणि रवा व्यवस्थित भाजला नाही त्यामुळे. हे पहा, मस्त असं आपलं हे लाडू तयार झालेले आहेत. अगदी छान असे गोल गरगरीत तयार झालेले आहेत. आता ह्याच पद्धतीने मी उरलेले सर्व लाडू तयार करून घेते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी माझा शेवटचा लाडूसुद्धा मस्त असा गोल गरगरीत तयार झालेला आहे. यावरूनच तुम्हाला समजलं असेल आपले लाडू किती परफेक्ट असे तयार झालेलं आहे. तुपाचं आणि इतर साहित्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित घेतल्यामुळे लाडू खूप छान तयार झालेले आहेत. विशेष म्हणजे ना अगदी बचके वगैरे न होता मस्त असे चेंडूसारखे गोल गरगरीत तयार झालेले आहेत. साधारणतः एवढ्या मिश्रणामध्ये माझे क्वांटिटीमध्ये 20 ते 22 लाडू हे तयार झालेले आहेत. मस्त. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. पहा ना किती छान असे गोल गरगरीत तयार झालेले आहेत. तुम्हाला आता मी हे लाडू मोजून दाखवते किती तयार झाले आहेत ते. तुम्हाला वजनी प्रमाण आणि वाटी प्रमाण आपण सुरुवातीला साहित्याचं पाहिलेलं आहे, तेवढ्या प्रमाणामध्ये माझे बरोबर नाही ह्या ठिकाणी 1 किलो तयार झाल्यानंतर हे लाडू तयार झालेले आहेत. पहा ना, जरासुद्धा मागे नाही जरासुद्धा पुढे नाही, अगदी परफेक्ट असे 1 किलोचे हे रवा बेसन लाडू तयार झालेले आहेत. मस्त असे गोल गरगरीत आणि दाणेदार तयार झालेले आहेत. रवा आणि बेसन भाजण्याची आपण एक खास पद्धत पाहिलेली आहे, त्यामुळे तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाही. पाक वगैरे अजिबात तयार न करता बिना पाकाचे कधीही न चुकणारे हे फटाफट आणि चविष्ट असे लाडू आपले तयार आहेत. हे पहा, अगदी छान असे तयार झालेले आहेत. तुम्हाला मी एक लाडू फोडूनही दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मस्त असा आपला दाणेदार लाडू तयार झालेला आहे. अगदी बचका वगैरे अजिबात तयार झालेला नाही. मस्त असा चेंडूसारखा गोल गरगरीत तयार झालेला आहे.
लाडू पाहणा अगदी मस्त असा मऊसूत तयार झालेला आहे. पेढ्याप्रमाणे जिभेवर ठेवताच विरघळणारे आपले हे रवा बेसन लाडू तयार आहे. सर्व साहित्य अगदी परफेक्ट घेतल्यामुळे लाडू खूपच सुंदर तयार झालेले आहेत. चवीला खूप छान तयार झालेले आहेत. दिसायला देखील पाहणा किती सुंदर दिसत आहेत. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर या दिवाळीला अगदी झटपट तयार होणारे आणि कधीही न फसणारे असे रवा बेसन लाडू नक्की करून पहा. मी 1 किलोचे तुम्हाला हे रवा बेसन लाडू तयार करून दाखवलेले आहेत. त्यामुळे जर तुम्हाला 1 किलोचे लाडू तयार करायचे असतील तर व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे वाटीने किंवा वजनी सर्व प्रमाण घेऊ शकता आणि छान असे लाडू बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर जरूर करून पहा. लाडू कसे झाले हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.